रामायणाचे रचयिता महर्षी वाल्मिकी यांच्या मंदिरामध्ये आम्ही आता आहोत अयोध्येतल्या. अयोध्येमध्ये आपण बघताय की या मंदिरामध्ये लवकुशांची मूर्ती महर्षी वाल्मिकींच्या सोबत विराजमान आहे. मराठीमध्ये अतिशय सुंदर असं अजरामर काव्य ज्याला म्हणता येईल गीत रामायण, ते गदिमान लिहून ठेवलंय. त्या गदिमांच्या गीत रामायणामध्ये जे वर्णन लवकुशाचं आहे त्याच प्रकारच्या मूर्ती, प्रसन्न मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळतात. गीत रामायणामध्ये जो उल्लेख आहे त्यानुसार जेव्हा सीतामाईचा त्याग भगवान रामचंद्रांनी केला होता तेव्हा त्या महर्षी वाल्मिकींच्या आश्रमात होत्या, गर्भावस्थेमध्ये होत्या. तिथेच लवकुशांचा जन्म झाला. तेजाची दोन किरणं तिथे जन्माला आली आणि त्यातून जेव्हा प्रभू रामचंद्रांची पहिली भेट आपले पिता आपल्या पुत्रांशी लवकुशांशी घडली तेव्हा लवकुश अश्वमेध यज्ञाचा घोडा रोखून त्यांनी धरला होता, लक्ष्मणाशी युद्ध केलं होतं आणि हे युद्ध होत असताना सीतामाई अतिशय व्याकुळ झाल्या होत्या. त्यांना वाटत होतं की पिता पुत्रांमध्ये युद्ध व्हायला नको. त्यावेळी महर्षी वाल्मिकींनी ते युद्ध थांबवलं आणि लवकुशांची भगवान रामचंद्रांची त्यांच्या दरबारामध्ये भेट घडवून दिली. त्यावेळी लवकुशांनी जे रामायण गायलं ते आजही ऐकलं तरी कण कण रोमांचित होतो. स्वये श्री राम प्रभू ऐकती कुशलव रामायण गाती असा हा उल्लेख जो आहे तो गदिमांच्या रामायणामध्ये आहे आणि त्याची श्रीधर फडकेंनी अतिशय सुरेख असं ते गीत रामायण गायलेलं आहे, संगीतबद्ध केलेलं आहे. महाराष्ट्रातली आणि महाराष्ट्राबाहेरची एक मोठी पिढी रामायणाची ही गीतं ऐकत मोठी झालेली आहे. आज आम्ही या वाल्मिकी महर्षींच्या मंदिरामध्ये आहोत अयोध्येच्या, ज्याच्या प्रत्येक भिंतीवर जे वाल्मिकींनी लिहिलेलं रामायण आहे त्यातला प्रत्येक श्लोक आणि श्लोक अंकित केलेला आहे. असं हे भव्य मंदिर आहे. अयोध्येमध्ये आपण कधी आलात तर या मंदिरामध्ये जरूर या आणि रामायणाचं जे रचयिता आहेत महर्षी वाल्मिकी त्यांचं दर्शन घ्या. या सरकारने जे इथलं विमानतळ आहे अयोध्येमध्ये बनलेलं त्याचं नामकरण महर्षी वाल्मिकी विमानतळ असं केलेलं आहे. हा पण एक अद्भुत असाच योग म्हणायला लागेल. कॅमेरामन विनोद इंगोले आणि आदित्य बाविस्करसह प्रतिभा चंद्रन, NavaRashtra, अयोध्या.